हां नमस्कार. तर चार तारखेला चार जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी मीटिंग झाली. मीटिंग झाली छत्रपती संभाजीनगरला. अगोदरला पुण्याला झाली होती. पुण्याच्याही मिटिंगला दत्ता सुरवसे यांनी आग्रहानं बोलवलं होतं. पुन्हा संभाजीनगरचं तुमचं मराठवाड्यातच मिटिंग आहे, तुम्ही यायलाच पाहिजे असं पुन्हा आग्रहानं बोलवलं आणि घेऊन गेल्यामुळं या ठिकाणी मी बी त्या मिटिंगला हजर होतो. हा व्हिडिओ करायचा होता चार तारखेलाच, चार तारखेला हा व्हिडिओ करायचा होता. हे झाल्यानंतर, मीटिंग झाल्यानंतर एक दोन दिवसामध्ये करायचा होता, पण त्याच्यानंतर जरा मी बी बिझी झालो आणि बघितलं मग त्याच्यानंतर, कारण मला माहीत होतं की मीटिंग झाली की आपल्यात काही ना काही वादळ निर्माण होणारच. मग ते वादळ निर्माण होऊन मी एक दिवसाचा ब्रेक टाकून सहा सात तारखेला हा व्हिडिओ करायचा होता, पण मी आज करतो आहे जरा बिझी असल्यामुळे. ठीक आहे. तर याच्यामध्ये विषय असा आहे की ही मीटिंग झाल्यानंतर मीटिंग चांगली झाली या ठिकाणी. मनोहर कोळी सरांनी व्यवस्थित बोलले या ठिकाणी. फक्त जास्त फापट पसारा, जास्त बडबड न करता काम करणारा माणूस बोलत नसतो हेच त्यांनी त्यांच्या बोलण्यातून सिद्ध करून दाखवलं. त्यांना गतिरोध निर्माण करायला सुद्धा बाहेर जा आणि बोला असं म्हटलं त्यांनी. ऐका तुम्ही, मग त्यांनी काय म्हटलं, त्यांनी काय काय दाखवलं हेही जरा पहा.
कुणाला वाईट वाटलं तर वाटायला काय हरकत नाही. इथं तुमच्यासाठी केलेल्या कष्टाचं परिश्रम जे आहे हे तुमच्यासाठी कोण बोलायला लागले?
बोला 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 सर, काय तुम्हाला नाही कोणी बोलत, बोला.
बाहेर जावा, बाहेर जाऊन बोला.
नाही बोलत कोण तुम्हाला सर, बोला बोला.
हे तुमच्यासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी सगळं मिळवलेलं आपण टी I T आयच्या अकरा अकराच्या मोर्चातनं मिळवलेलं सगळे हे श्रेयवाद आहे आणि यातून तुमचा बऱ्याचसा कल्याण होणारा भाग आहे. मी याच्यापेक्षा जास्त काही बोलणार नाही आहे, कारण आपल्या लोकांची एक प्रवृत्ती आहे. मी आता स्वतः डिपार्टमेंटमध्ये चाळीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे. मी अगदी प्रत्येकाला बारीक आणि बारीक मानसिक स्थिती ओळखून आहे, असं नाही की ओळखत नाही. बाबूसाहेबांनी सुद्धा केलेलं आहे. मी इंटेलिजन्सला, सेंट्रल इंटेलिजन्सला पाच वर्ष काम केलेलं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी चाललेलं आहे, आमच्यासाठी नाही. माझी स्वतः मी माझ्या बायकोला सुद्धा घेऊन प्रत्येक ठिकाणी आलेलो आहे. आत्ता तिन्हीच्या तिन्ही ठिकाणी मी पायाचा प्रॉब्लेम असताना हजर राहतोय. म्हणजे मग तुम्ही सुद्धा थोडीशी सहनशीलता बाळगली पाहिजे. आपण सहनशीलता बाळगायला शिकलं पाहिजे. आता बिराडे सरांनी पण आणि काही वक्त्यांनी सुचवलेलं होतं रेल्वेच्या बोगीचं. तुम्ही तुमच्या खासदारांची एक महिना अगोदर पत्र घ्या, तुमच्या लिस्ट तयार करा, अख्खी रेल्वे तुमच्यासाठी बुक होते. फक्त फक्त तुम्ही प्रयत्न करायला लागतील, तुमच्या लोकांना आता तयार करायला लागेल. प्रोपोगंडा त्या पद्धतीनं गाव टू गाव जाऊन यादी, आधार कार्ड मिळवावं लागतील आणि त्या पद्धतीनं नियोजन केलं तर अख्खी रेल्वेच्या रेल्वे तुम्हाला मिळू शकते खासदारांच्या पत्राच्या आधारे. तर त्या पद्धतीनं तुम्ही ती स्वतः सोय करून घ्या. इलेव्हन्थ आवरला कोण आलं तर ते शक्य होत नाही. ही पहिली गोष्ट आहे आणि लास्ट गोष्ट आहे. ठीक आहे.
तर पाहिलं, ठीक आहे, त्यांनी स व्यवस्थित, कारण त्या माणसाची तळमळ आहे, तळमळ खरंच तळमळ तळमळीची चार माणसं एकत्र झाल्यानंतर कुठल्याही कामाला गती मिळते. तसंच दत्ता सुरवसे यांच्या मागे चार तळमळीचे आहेत. एक गाडी तीन अनाडी बी झाले तरी या ठिकाणी मंजिलला पोचू शकतात, पण त्यांच्याकडे अनाडी नाहीत तर काम करणारे तीन कोळी आहेत, किरण कोळी, मनोहर कोळी, श्याम कोळी. मनोहर कोळी हे उत्कृष्ट या ठिकाणी पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करत आहेत आणि त्यांचं हे करत आहेत, तर त्यांना बाकीचेही साथ देणारे आहेत, चांगली गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने त्यांचं सर्व गतिरोध सध्या चालू आहे. आणि विषय काय झाला आहे की कोळी महासंघाच्या नेतृत्व रमेशदादा पाटलांच्या आजारपणामुळे या ठिकाणी किंवा रमेशदादा पाटील थोडे शांत बसल्यामुळे या ठिकाणी थोडंसं त्यांचं पोकळी एक नेतृत्वामध्ये निर्माण झाली आहे. समाजाला दिशा नाही, समाजाला काय करावे कळत नाही. दोन हजार चौदाला देता की जातामध्ये दिलेलं आश्वासन अद्याप दोन हजार सव्वीस आलं तरी पूर्ण झालेलं नाही. ह्याच्यामध्ये समाज जो सैरभैर झालेला आहे या समाजाला एकत्रित करण्यामध्ये या ठिकाणी या चार लोकाला का होईना घेऊन आपल्या एक गाडी आणि चार लोक आणि महाराष्ट्र सगळा फिरून या ठिकाणी थोडं गती देण्याचा प्रयत्न केलेला दिसतो दिसला मला या बैठकीमध्ये. आणि काय खरं बोलायला काही हरकत नाही, बरोबर आहे का नाही? पण तेवीस फेब्रुवारीला जो मोर्चा होणार आहे त्या संदर्भात ही नियोजनाची बैठक होती. या बैठकीची सुरुवात माधवराव यांनी केली.
दुसऱ्या काही गोष्टी जेणेकरून समाजामध्ये समाज एकत्र येत आहे, समाज एकत्र करण्याकरिता आपण कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यामुळे एक निर्णय आपण घेणारच आहोत. या ठिकाणी आलेले सर्व विचारवंत आहेत, सुशिक्षित आहेत, ही भावना मनात ठेवून छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत, शब्द सुमनानं आपलं स्वागत. आणि ह्या कार्यक्रम ह्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक म्हणून दत्ताभाऊ सुरवसे यांना मी स्टेजवर आमंत्रित करतोय. प्रमुख.
बुधवारी चांगल्या पद्धतीनं बोलले. त्याच्यामध्ये त्यांनी मनुवादाच्या विरोधामध्ये भाजपला मतदान करणे असं नाही तसं नाही हे नाही ते नाही असं, आपल्याला काहीच कसलाच वाद महत्त्वाचा नाही आपल्याला, आणि आपल्याला त्या वादावर बोलणे इतकं बी आपल्याकडं नाही ताकद. आलं लक्षात? संघटनात्मक बरं का माधवराव, कुठल्याच वादावर न बोलता आपल्या आपल्या प्रमाणपत्र आपण हस्तगत व्यवस्थित सुलभरित्या कसं होता होईल याच्यासाठी आपण बोललं तर चांगलं राहील असं मला माधवरावला सुद्धा सूचित करावं वाटतं. त्यांनी बोललेलं तुम्ही ऐकलंच. त्यानंतर या ठिकाणी मनोहर कोळीचं तुम्ही ऐकलेलंच आहे. त्यानंतर दत्ता सुरवसे यांनीसुद्धा या ठिकाणी बोलले.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे,
भगवान बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच माता रमाई, माता अभिमाई, माता जिजाऊ या सर्व महान मानवांना वंदन करून आज जे आपण तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चा जो महामोर्चा आपल्याला मुंबईमध्ये काढायचा आहे त्याची नियोजन बैठक आपण इथे ठेवली होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने मी बिराडे काका आणि गायकवाड साहेबांना फोन केला की साहेब, मला असं वाटतं की विदर्भ आणि मराठवाडा आणि नाही नाही विदर्भ, मराठवाडा, खानदेश या लोकांना सेंटर आहे आणि पश्चिम महाराष्ट्राला पण सेंटर आहे. पश्चिम महाराष्ट्राला थोडंफार लांब होईल म्हटलं, परंतु सगळ्यांना जवळ होईल म्हणून आपण इथे छत्रपती संभाजीनगरला मिटिंग लावू बोललो आणि यांनी लगेच होकार दिला. तर त्याबद्दल सखाराम बिराडे काका आणि गायकवाड साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच जबाबदारी घेणारे आपले बुधवारे साहेब त्यांचे पण आभार मानतो. तसेच ज्यांनी आपल्याला जेवणाची व्यवस्था केली, मला नावं द्यायची ना लिहून जरा, राजू जाधव, हा त्यांचे त्यांनी पण खूप मोलाचं काम केलं. हे सगळं राहण्याची व्यवस्था.
पण त्यांचं भाषण बघितले लोकांनी किंवा काही झालं, त्यांचे एक सहकारी जे पुढे होऊन त्यांच्याबरोबर फिरले मागच्या विठ्ठलराव तुपे इथल्या बैठकीनंतर डी एम कोळी, हे यांनी या ठिकाणी पुन्हा महर्षी वाल्मिकीचे फोटो ठेवले नाही आणि महर्षी वाल्मिकीचं बैठकीत एकदाही नाव घेतलं नाही, म्हणून या ठिकाणी वादळ निर्माण केलं. <laughs> आणि काल ते वादळ शमवण्याचा प्रयत्न या ठिकाणी दत्ता सुरवसे यांनी केलेला आहे आणि ते करण्याची गरज होती. त्यांनाही वाटलं की बा फूट पडली, पुन्हा वेगळा मेसेज जाईल, पुन्हा एक कोळी कमी होईल आपला, आपण तीनच आहोत, तीनामध्ये एक चौथा डी एम पाहिजेच, या हिशोबानं त्यांनी काल ते टाकायला टाकलं आहे. ते अत्यंत चांगलं केलं दृष्टिकोनातून माझे बी. आणि वाल्मिकी कोळ्याचा नाही, हे नाही, ते नाही, हे वाद करायची गरज नाही. उगाच्या उगं वाद करायचं, काहीतरी म्हणायचं, काहीतरी पेटवायचं आणि दुसऱ्याला म्हणजे जे आपल्याला बोगस ठरतात त्यांच्यासाठी खाद्य पुरवायचे धंदे काही लोक आपल्याला करतात. वाल्मिकी कोळ्याचा नव्हता, बामणाचा होता, अमुक होता, तमुक होता. अरे वाल्मिकीच्या काळात जातच नव्हती, जातच म्हणून नंतर निर्माण झाली. म्हणूनच जेव्हा या ठिकाणी ठरविले जसे त्याचे कामं, त्यानंतरही जाती ठरत गेलेल्या आहेत बरं का. आणि ते मनुवाद मनुवाद म्हणत बसायची काही गरज नाही, जाती नंतर आलेल्या आहेत. बरं, वायला कोळी नाही म्हणायचं, तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही जरा तेव्हा जन्मतो का वाल्याच्या? पण तुमच्या आधी जन्मलेले संत तुकाराम सुद्धा काय म्हणतात? संत तुकाराम वा काय म्हणतात तर कोळियाची कीर्ती वाढली घन केले रामायण रामादी. मग हे सातशे आठशे वर्षापूर्वी लिहिणारा माणूस ते जवळचा आहे वाल्मिकीच्या, आपण तुम्ही जवळचे होते. हा, तुम्ही वा तुमच्या त्याच्या अगोदर परशुराम पुराणामध्ये म्हणले नामेची वाला कोळी तरला आणि पापी अजामीळ उद्धरला, असं तिथं मी म्हटलेलं आहे. पुन्हा नाम जपता चंद्रमौळी, नामे तरला वाल्ला कोळी, तो का म्हणे वर्णू काय माझ्या विठोबाचे पाय. तर अशा पद्धतीनं म्हणजे वाल्मिक कोळी आहे हे अनेक ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, सांगितलेलं आहे. तुम्हाला कोण वाद करत बसा म्हटलं उशा उगा, मग ते तर लिहिलं तर काय होत नाही, लिहिलं तर अरे तुम्ही जर म्हणल्यानंतर मग तुमचा तुम्ही तुम्ही ठाम असायला पाहिजे ना. मग महादेव कसा आला? महादेव ही देवाचं नाव आहे. कोळी मल्हार कसा आला? मल्हार हे खंडोबाचं नाव आहे. हां, तुम्हाला मल्हार कशाहून म्हणलं? मग मल्हारच्या मध्ये काय काय अर्थ आहे याच्यामध्ये? अशा पद्धतीने या ठिकाणी वाद आपल्यात आपण करून दुसऱ्याला खाद्य पुरवण्यापेक्षा ही वाद बंद केलेली बरे. आणि डी एम कोळीनं ही पेल्यातलं वादळ त्याच्यामुळे उकरून काढलं, कारण जळगाव भागातले लोक असतील, इकडल्या सगळ्या भागातले लोक असतील, आणि पुराणाच वर्णल्यानुसार या ठिकाणी आपल्या संतांनी महंतांनी सांगितल्यानुसार या ठिकाणी वा-, जिथं जिथं वाल्मिकीचं स्थान आहे तिथं तिथं कोळ्याची वस्तीसुद्धा भरपूर आहे. म्हणून या ठिकाणी जर मग डी एम कोळीचं आग्रह असेल तर ते काय चुकीचं नाही. उगाच त्यांना दोष देण्यात किंवा वा-, कोणी वा-, वाल्मिकीचं नाव घेतलं की दोष देण्यात, ते आरक्षण दिलं नाही त्यांनी ना असं केलं नाही तसं केलं नाही, अशी पोपटपंची आणि बालिशपणा करण्यात काही अर्थ नाही असं म्हणायचं आहे. दुसरी गोष्ट मला सांगतो, हे पुरावा बघा पाहिजे,
खेत से धान वान काट के लेके आते हैं, इकट्ठा करते हैं और यहाँ पे एक जगह बना रखी है जहाँ पर धान निकालने के लिए। तो यहाँ पे अपने गोबर का लेप वेप कर रखा है ताकि घास वास उगे ना। और ये इस धान को इकट्ठा करके फिर ऊपर से जानवर घुमाते हो। अच्छा, गाय घुमाते हो। कैसे हो आप लोग? ठीक है, नमस्कार। आप लोग कैसे बोलते हो नमस्कार माड़ी में? कैसे बोलते हैं? राम राम बोलते हो। राम राम सर जी।
हे पुरावा हे बघितला, हे दंतेवाडा झारखंडमधलं जिथं या ठिकाणी नक्षलवाद आणि आदिवासीचं क्षेत्र सगळ्यात मोठं आहे, तिथले लोकंसुद्धा काय म्हणतात ऐका, राम राम म्हणले का नाही? मग त्यांनी राम सोडलं नाही. <laughs> तुम्ही वाल्मिकी बी आपला नाही, राम बी आपला नाही, कोणता रावणच आपला आहे म्हणून उठलं उठवलं नाही आपलंच. रावण कुठले होते काय नाही, रावणाची जागा आज श्रीलंकेत बी सापडणार म्हणलं, आपणच बळणं तिथं काहीतरी काहीतरी करायला लागलं. तर असो या ठिकाणी असे वाद ओकून काढण्यापेक्षा या ठिकाणी चाललेलं घोड आहे ना, हे प-, निकामी वाद आहेत. ह्याच्याऐवजी सगळेच अभ्यासक, सगळेच जुने नवे तरुण आबाल वृद्ध मागं केलेले कार्यकर्ते नेते संघर्षमय जीवन रमेशदादा पाटलासहित क्रांती कोळीचे परेश कोळी असतील, जेवढे काही लोक आहेत ज्यांचे विचार प्रभाव वेगवेगळे संघटना वेगळ्या, त्या संघटनांनी एकत्र येऊन खरंच बरं ठीक आहे तेवीस फेब्रुवारी तेवीस फेब्रुवारी मागं जसं कुणी कुणाला विरोध केला नाही, नागपूरला मोर्चा झाला तसाच या ठिकाणी न विरोध करताही आपण या ठिकाणी हा मोर्चा करू शकतो. सगळे एकत्र येऊन एक सुद्धा या ठिकाणी सरकार ठेवलं तर नक्की शंभर टक्के आपल्याला यश मिळणार आहे. पण वारंवार या ठिकाणी तरे साहेबांनी सुद्धा विलासराव देशमुख असताना या ठिकाणी तरे साहेबांनी सुद्धा जवळ गेले, त्यावेळेस अनेक संघटनातल्या अनेक जिल्ह्यातल्या अनेक संघटनाच्या अनेक लोकांनी वेगवेगळे या ठिकाणी किलबिल सुरू केल्या केल्यानंतर विलासरावांनी म्हणले की तुमचं मत आणि तुमचा मुद्दा एक करून तरेसाहेब माझ्याकडे, आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो. तरेसाहेब त्यावेळेस विधान परिषद आमदार. तेच परिस्थिती या ठिकाणी कालपरवाच्या बैठकीमध्ये सुद्धा झाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या बैठकीमध्ये सुद्धा. तेच परिस्थिती फडणवीस साहेबांच्या सुद्धा बैठकीमध्ये एक वेळेस झाली. ज्यावेळेस फडणवीस साहेब आणि सावरा साहेबाला बैठक घेतली होती त्यावेळेस बी असंच झालं. त्यावेळेस दोन कमिट्या बी फडणवीस साहेबांनी, फडणवीस साहेबाला करायचं असतं नसतं तर केलंच नसतं, पण फडणवीस साहेबांच्या काळात दोन कमिट्या नेमल्या गेल्या आपल्या प्रश्नावर विचार विमर्श करण्यासाठी. दोन कमिट्या, नुसते हरदासच नाही, हरदासच्या बरोबर आणखी एक जॉन गायकवाड समिती नेमलेली होती. तर अशा पद्धतीनं त्यांनी प्रयत्न केला, पुन्हा त्यांचं दोन ते करोना आला, सरकार अशा पद्धतीने गेलं, मग त्यांचं लक्ष विचलित, ते त्यांच्या आता पुढच्या गोष्ट राजकीय राजनीतीकडे जाणार ना. तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही पेल्यातलं वादळ शमवलं, हे चांगलं केलं. आणि हे वादविवाद करण्यापेक्षा या ठिकाणी आता दत्ता सुरवसेंनी भाषणामध्ये सांगितले की मला संपत्ती, मला ही लोकमजीत माझी संपत्ती आहे. आता सगळं त्यांचं योग्य झालेलं आहे, पोरं बाळं कामाला लागल्यात, पण काही लोकांच्या पोराबाळं बी कामाला लागले नाहीत <laughs> आमच्यासारख्या, हा काही लोकांच्या लई अडचणी येत आणि पण त्याही अडचणीतून प्रत्येकजण तुम्हाला साथ, आपल्याला सगळ्याला साथ देत आहे, सगळ्या संघटनेला साथ देत आहेत. तर या ठिकाणी माझं म्हणणं असं आहे की वादविवाद निर्माण करता सर्वच संघटनांना आणि एकत्रित बसून जो करणार आहे त्याच्या मागे सगळेजणच राहूया. आमचे आम्ही काही कोळी महासंघानं विरोध केला नाही कधी. बा जगन्नाथ बाविस्कर बसले असतील, शरद जाधवनं मागे आंदोलन केले, घिशेवाडनं त्याच्या अगोदर आंदोलन केलं, त्याच्यानंतर मराठवाड्यात आणि बऱ्याच संघटना आंदोलन केलं आणि आमच्या तालुक्यात जिल्ह्यातसुद्धा बऱ्याच लोकांनी आंदोलन केलं. पण कधी आम्ही करणाऱ्या लोकांना कधी केलं नाही, विरोध केला नाही कोळी महासंघानं. कोळी महासंघाची भूमिकाच ही आहे, सगळ्यांनी करा, जिथं गरज लागेल तिथं आम्ही तुमच्यासोबतच आहोत. विषय असा आहे, कोळी महासंघ ही संघटनांची संघटना शिखर संघटना आहे. तर या ठिकाणी माझं म्हणणं सुद्धा त्या ठिकाणी मी व्यक्त केलं बोलत असताना, तुम्ही ऐका येतं, हां माझं म्हणणं सुद्धा व्यक्त केलं की बाबा मांडणाऱ्यामध्ये चांगलं निगोशिएशन मंत्रालयात कशा पद्धतीने निगोशिएशन करावं ह्याचा अनुभव चेतन पाटील यांना असल्यामुळे त्यांना घ्या असं केलं. मला लोकांनी वखारून विरोध केले. अरे तुमचा विरोध केल्याने काय होणार आहे? माणसाला विरोध करू नका ना, माणसाला विरोध करून काय होणार आहे? मला बी विरोध करून काय होणार आहे? काय होत नाही. दादाला मी बरोबर घेतलं पाहिजे. माझं म्हणणं असं आहे, जे करताय ते सगळेजण मिळून करूया. आम्ही जर विरोधाची भूमिका घेतली तर मग संघटना तर कुठं गती धरणार आहे तुमची? दत्ताराव दत्ताजीराव सूर्यवंशी सुद्धा नाही. इथं एक पोकळी आहे, सध्या कुणीच काही करत नाही, म्हणून या ठिकाणी दत्ताजीरावला वाव आहे करायला, म्हणून ते करत आहे तर ठीक आहे, आम्ही सुद्धा त्यांच्या मागे आहोत. पण या ठिकाणी सांगायची गोष्ट अशी आहे की वादविवाद वाल्मिकीसाठी वादविवाद करायची गरज नाही, कशासाठी वादविवाद करायची नाही. आपलं ध्येय जेवढं आहे, वीस आपल्या काही ठराविक जिल्हा सोडून बाकीच्या जिल्ह्यामध्ये जे आपल्याला बोगसपणाचा ठपका लावून किंवा काही लावून किंवा काही द्यायचंच नाही असं ठरवून किंवा विभागातल्या आदिवासी मंत्र्यांनी विभागातल्या लोकांना विटीस धरून हे जे षडयंत्र आणि अन्यायाचं तंत्र या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, ते आपल्याला मोडीत काढायचं आहे, तो चक्रव्यूह भेदायचा आहे. त्या दृष्टिकोनातून विचार करूया, वादविवाद बंद करून त्याच्यानुसार सगळ्यांचंच कार्य, तरेसाहेब असतील, कांती कोळी असतील, दशरथजी भांडे असतील, त्याचबरोबर आता न नवीन थोडं शरद जाधवनी थोडं थोडं केलं ते बी असेल, त्याची बी चार माणसं होती, ते चार माणसांनी केलं तेवढं केलं, पण करून हे म्हणतात खानापुरेचा सोबत घेऊन या ठिकाणी थोडा प्रयत्न केला ह्यांनी सुद्धा. तर अशा पद्धतीने ज्यांनी ज्यांनी काय केलेलं आहे त्या सगळ्यांचाच या ठिकाणी एकत्रित संघ बांधून एकत्रित विचारविमर्श करून एक बैठक आणखी एक लावून एक मसुदा व्यवस्थित तयार करून, उगाच भाराभर कागद घेऊन बी काही होणार नाही, मुद्द्याचं मांडून या ठिकाणी सगळीकडे गेलं पाहिजे. मुद्द्याचं नाही मांडल्यामुळं वेगवेगळे प्रश्न निर्माण केल्यामुळंच एकनाथ शिंदे साहेबाच्या दोन तीन बैठकामध्ये सुद्धा आपल्याला यश लाभलं नाही, याची कुठंतरी जाणीव ठेवून भविष्यामध्ये वाटचाल करण्याची गरज आहे, एवढंच या ठिकाणी सुचवायचं आहे. हर हर महादेव, जय मल्हार, जय एकवीरा. रजा घेतो.